श्री क्षेत्र जाळीचा देव, चोवीस फेब्रुवारी आज जाळीच्या देवाची यात्रा आहे आणि जवळजवळ एक किलोमीटरच्या आसपास रांग लागलेली, महिलांची पुरुषांची अशी दोन्ही मिळून. ही रथाची सजावट सुरू आहे श्री गोपाल आश्रमामध्ये. सर्व अच्युत गोत्रीय बांधवांना नम्र दंडवत प्रणाम. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र जाळीचादेव यात्रेनिमित्त आपण श्री क्षेत्र जाळीचादेव येथे श्री गोपाल आश्रमासमोर चक्रवर्ती फाऊंडेशन या संस्थेमार्फत अन्नदान उपक्रम राबवला होता. यात्रेला आलेल्या भक्तांना भोजन देण्याचा प्रयत्न केला होता. ते अगदी उत्तम रीतीने सर्व विधी पार पडलेला आहे. दोन हजार एकोणीसपासून या उपक्रमाला सुरुवात झालेली आहे. कोरोनाचं एक वर्ष दोन हजार एकवीसचं सोडलं तर कंटिन्यू हे सुरू आहे. आपल्या सर्वांचा यात सहयोग आहे. परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत आमनाय आचार्य गुरुवर्य श्री मोठे बाबा बुलढाणा, त्याचप्रमाणे आदरणीय पूजनीय श्रद्धेय प्रातस्मरणीय श्री पाथरीकर बाबाजी यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली होती. त्याचप्रमाणे आदरणीय पूजनीय श्री हरिव्यास बाबा येळंबकर, आदरणीय पूजनीय श्री सुदामराजदादा आंबेकर, आदरणीय पूजनीय उमेशराजदादा जामोदेकर, आदरणीय पूजनीय श्रद्धेय सुरेशराजदादा आणि आश्रमस्थ सर्व उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीमध्ये उत्तम रीतीने जवळजवळ तेराशे लोकांनी या कार्यक्रमामध्ये भोजन केलं. सर्वांनी सहभाग घेतला. जवळजवळ या उपक्रमामध्ये कोणी दो एक्कावन्न रुपये, कोणी एकाहत्तर रुपये, तर कोणी पाच हजार रुपयेसुद्धा पाठवलेले आहे. त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. जवळजवळ सत्तरपेक्षा जास्त लोकांनी या उपक्रमात सहभाग घेतला होता आणि तेराशेपेक्षा जास्त लोकांनी या अन्नदानाचा लाभ घेतलेला आहे, प्रसाद घेतलेला आहे. एकूण आपल्या आव्हानाला सर्वांनी मिळून त्रेपन्न हजार नऊशे सत्तर रुपये जमा झाले होते अनेकांचे आणि खर्च आलेला अठ्ठावन्न हजार. अर्थातच माझाही सहभाग असावा या दृष्टीने तो आहे. याचं स्वरूप पुरी बटाटा म्हणजे पुरी आणि भाजी बटाटा आणि पाण्याची बाटल असं यात आहे. हे सर्व सर्वांच्या सहकार्याने झालेले, ज्यांच्या मार्गदर्शनाने विशेष सहयोगाने झाले असे आदरणीय पूजनीय श्रद्धेय श्री सोनाळकर बाबा लोणारकर, त्याचप्रमाणे आदरणीय पूजनीय मम गुरुबंधू श्री शिरपुरीकर बाबा, श्री निलेशदादा लोणारकर, मोहनदादा लोणारकर, श्री अवधूतदादा लोणारकर, चिरंजीव कृष्णा विराट उर्फ नाना आणि आश्रमस्थ सर्व बालगोपाल यांच्या सहयोगातून हा उत्तम रीतीने कार्यक्रम पार पडलेला आहे. या ठिकाणी आचारी जे आहे ते जळगाव जिल्ह्यातून श्री क्षेत्र शेंद्रुणी येथून हे सुधाकर भाऊ आणि त्यांचे संपूर्ण लोक आले होते. त्यांचा जवळ बारा तेरा जणांचा ग्रुप होता. ते सर्वजण आले होते. ही बटाट्या भाजीची प्रक्रिया सुरू आहे. इथे पुऱ्याही सुरू आहे. सदर उपक्रमासाठी या संस्थेचा अध्यक्ष मीच म्हणजे आचार्य धनंजय लोणारकर, उपाख्य महंत आलेगावकर बाबा, त्याचप्रमाणे आदरणीय पूजनीय श्रद्धेय सागरदादा महानुभाव पुणे, ॲडव्होकेट श्री केतान कोठावळे, त्याचप्रमाणे आदरणीय पूजनीय श्रद्धेय महंत श्री दत्तराज बाबा मेहकरकर, त्याचप्रमाणे श्रीमान सद्भक्त श्रीकांत भाऊ लाहोळे अशा सर्वांचाच यामध्ये सहभाग होता. तुम्हा तुम्ही सर्वजण या आव्हानाला प्रतिसाद देता आणि आपण सहभागी होता याबद्दल खूप सर्वांचे धन्यवाद. आणि प्रभू श्री चक्रधरांच्या चरणी, जाळीच्या बाबाच्या चरणी अशी प्रार्थना करतो, वारंवार अशी क्रिया सर्वांना घडो आणि आम्हाला निमित्त करून घेऊ. दंडवत प्रणाम.
सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्री क्षेत्र जाळीचादेव यात्रा दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. दंडवत धन्यवाद. हो हो, जेवण करा, जेवण करा ना. बरं बरं, धन्यवाद बाबाजी, धन्यवाद. दंडवत दंडवत. हो हो हो, बसा ना, जेवण करा ना. अ, आजच्या दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चक्रवर्ती फाऊंडेशन या संस्थेमार्फत भोजन सुरू आहे. त्या भोजनासाठी भोजनाचं स्वरूप आहे पुरी, बटाटा, पाण्याची बाटली असं आहे. हे सर्वजण भोजनाचा लाभ घेत आहेत. जवळजवळ दोन पावणे दोन तास झालेत, अ, सतत भोजन सुरू आहे. आपणही जाळीच्या देवात असाल तर नक्की या. चक्रवर्ती फाऊंडेशन संस्थेमार्फत करण्यात आलेल्या अन्नदानासाठी अ, या हे सर्वजण प्रसाद घेण्यासाठी जमलेले आहेत.